नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. भारतीय सेनेचे प्रशिक्षण पूर्ण करून विकास मारुती काळे हा आपल्या गावी परतताच गावकऱ्यांनी सहस्रकुंड रेल्वे स्टेशनवर त्यांचे स्वागत करत त्यांची मिरवणूक काढून गावकऱ्याच्या वतीने कुपटी सोनपेठ या गावात त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. विकास मारुती काळे यांनी भारतीय सेनेच्या 9 महिन्याच्या कालावधीचे प्रशिक्षण नाशिक येथे पूर्ण करून तो आपल्या गावी परतला असता सहस्रकुंड रेल्वे स्टेशनवर त्यांनी येताच प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांनी वंदन केले. तसेच इस्लापूर शहरातील मुख्य चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला देखील पुष्पहार अर्पण करून वंदन केले. यानंतर गावकऱ्यांनी भव्य मोटरसायकलच्या रॅलीमध्ये मिरवणूक काढत कुपटी व सोनपेठ या गावी गावकऱ्याच्या वतीने भव्य स्वागत कार्यक्रमाचे आयोजन केले असता या प्रसंगी स्वागत व्यासपीठावरून इस्लापूर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, पोलीस उपनिरीक्षक डाके यांनी भारतीय जवान विकास काळे यांचे पोलिसाच्या वतीने स्वागत केले. तर याच स्वागत व्यासपीठावरून अनेक मान्यवरांनी भारतीय जवानाविषयी, भारतीय जवानाचे कर्तृत्व काय असते आणि देशाच्या संरक्षणासाठी त्यांना कसे कर्तव्य बजवावे लागते, त्यांनी यावर प्रकाश टाकत विकास काळे यांना पुढील कार्यास शुभेच्छा देत त्यांचे व आईवडिलांचे व आजी आजोबांचे स्वागत केले. या प्रसंगी स्वागत व्यासपीठावर सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, पोलीस उपनिरीक्षक डाके, हनुमंतू एनगलवाड, डॉक्टर नागनाथ डुडुळे, पोलीस पाटील गंगाधर पंगनवाड, कोंडबा वानोळे, अवधूत पंगनवाड, दत्ता वाकोडे व पत्रकार उपस्थित होते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
Sir, अगदी लहानपणापासूनच माझी इच्छा होती भारतीय सेनेमध्ये जाण्याची. त्यानंतर माझे काका आणि आजोबा यांची सुद्धा इच्छा होती की मी भारतीय सेनेमध्ये जावं. माझ्या वडिलांनी, माझ्या आजोबांनी आणि माझ्या काकांनी मला पूर्ण परिवाराने मला खूप साथ दिली. त्यामुळे मी आज या भारतीय सेनेमध्ये सामील होऊ शकलो. सर, तसं तर भरपूर गोष्टी आहेत ट्रेनिंगमधली, काही एक गोष्ट नाही. आम्ही 7-8 महिन्याची जी ट्रेनिंग केलं, प्रशिक्षण घेतलं, त्यामध्ये सांगायची झाली तर एक गोष्ट कोणती पण नाही सांगू शकत. तरी पण एक गोष्ट म्हणजे की आम्हाला प्रत्येक गोष्ट करायला जिद्द हे त्यांनी मिळवून देत होते, आमच्यामध्ये आत्मविश्वास भरत होते. अशी कोणतीच गोष्ट नाही जी भारतीय सेना करू शकत नाही. त्यांच्यामार्फत आम्ही भरपूर काही गोष्टी शिकलेल्या आहोत सर. तरुण पिढीला संदेश द्यायचं म्हणजे एवढंच की तुम्ही करा, जिद्द असेल आणि तुम्ही तुमचं सातत्य असेल, कोणतीही गोष्ट जर तुम्ही एक निष्ठेनं किंवा सातत्यानं करत असाल तर ती गोष्ट तुमची नक्कीच सक्सेस होईल.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.